नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यातील धक्कादायक घटना, लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या महिलेचा मारहाणीत मृत्यू, मृतदेह रिक्षातून डम्पिंगवर फेकला. येरवडा परिसरात राहणाऱ्या एका महिलेचा किरकोळ वादातून झालेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृत महिलेचे नाव सुवर्णा राहा असे असून ती आपल्या साथीदारासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. या प्रकरणी रवी साबळे आणि त्याचे वडील रमेश साबळे या दोघांना येरवडा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मंगळवारी दिनांक नोव्हेंबर अठरा रोजी सकाळी लोहगाव परिसरातील डम्पिंग स्पॉटवर अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत ही संपूर्ण घटना उघडकीस आणली. मिळालेल्या माहितीनुसार सुवर्णा रहा आणि रवी साबळे हे येरवडा परिसरात लिव्ह-इनमध्ये राहत होते. नोव्हेंबर चौदा रोजी घरगुती किरकोळ कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. हा वाद चिघळत जाऊन त्यात सुवर्णावर जोरदार मारहाण करण्यात आली. झालेल्या मारहाणीमुळे सुवर्णाचा मृत्यू झाला असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. मृत्यूचे कारण ब्लंट फोर्स ट्रॉमा असे नमूद करण्यात आले आहे. घटनेनंतर गुन्हा लपवण्यासाठी आरोपी रवी आणि त्याचे वडील रमेश यांनी मिळून मृतदेह हटवण्याचा कट रचला. चौदा ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान मध्यरात्री साधारण दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास त्यांनी रिक्षा बोलावून मृतदेह त्यामध्ये टाकला आणि तो लोहगाव परिसरातील डम्पिंग स्पॉटवर जाऊन फेकून दिला. डम्पिंग स्पॉटवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमधील फुटेज तसेच तांत्रिक तपासाच्या मदतीने पोलिसांनी प्रथम मृत महिलेची ओळख पटवली. त्यानंतर संशयित दोन्ही आरोपींपर्यंत पोलीस पोहोचले आणि त्यांना ताब्यात घेतले. सध्या दोघांकडून सखोल चौकशी सुरू असून या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त सोमय मुंडे यांनी दिली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.